तर बघा काय बातमी आहे. तुम्ही शिक्षक होण्याची तयारी करत असाल आणि त्यासाठी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2025 या परीक्षेची तयारी करत असाल तर इकडे लक्ष द्या. आता शिक्षक निवडीसाठी आवश्यक किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करण्यासह संबंधित अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात किंवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेत असणारे उमेदवारही थेट टेट 2025 या परीक्षा देऊ शकणार आहेत. शालेय शिक्षण विभागाने शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा देण्यासंदर्भात तरतुदीमध्ये सुधारणा केली आहे. या नव्या तरतुदीनुसार शिक्षक निवडीसाठी शैक्षणिक आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रातील आणि शेवटच्या सत्रातील अंतिम परीक्षा देणारे विद्यार्थी टेट परीक्षेसाठी पात्र ठरवतील, असा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. या संदर्भात अध्यादेश नुकताच जाहीर करण्यात आला आहे. या अध्यादेशानुसार आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने टेट परीक्षेत प्रविष्ट होण्यासंदर्भात सुधारित तरतूद बदल केला आहे. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2025 या परीक्षेचं ऑनलाईन पद्धतीनं आयोजन करण्यात येत आहे. परीक्षा परिषदेने या परीक्षेबाबतची अधिसूचना संकेतस्थळावर 25 एप्रिलला प्रसिद्ध केली आहे. परंतु आता शालेय शिक्षण विभागाच्या अध्यादेशानुसार सुधारित तरतुदीसह परीक्षा परिषदेने नवीन अधिसूचना काढली आहे. शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे किंवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे उमेदवार देखील आता टेट परीक्षेस पात्र राहणार आहेत. परंतु टेट चाचणीत त्यांनी प्राप्त केलेले गुण उघड केले जाणार नाहीत आणि पर्यायाने त्यांचा निकाल राखून ठेवण्यात येईल. अशी उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याचवेळी संबंधित उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र राज्य परीक्षा परिषदेकडे व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या कालावधीपासून कमाल एका महिन्याच्या कालावधीत सादर करणं अनिवार्य आहे. या मुदतीत गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवारांनी सादर न केल्यास थेट परीक्षेतील गुणांच्या आधारे त्याचा शिक्षक पदभरतीसाठी दावा ग्राह्य धरण्यात येणार नाही. राज्य परीक्षा परिषदेने दिलेल्या मुदतीत आवश्यक कागदपत्र सादर केल्यानंतर त्यांनी प्राप्त केलेले गुण आणि गुणानुसार त्याचा निकाल स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल, असे राज्य परीक्षा परिषदेचे आयुक्त अनुराधा ओक यांनी स्पष्ट केले. त्यामुळे या व्यावसायिक अर्हतेच्या अभ्यासक्रमात शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणाऱ्या उमेदवारांनी टेट 2025 परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करता येणार आहे, असे अनेक मुद्दे त्यात नमूद केले आहे. सुधारित तरतुदीनुसार उमेदवार टेट परीक्षेसाठी असतील पात्र. शिक्षक निवडीकरता आवश्यक किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणारे, शिक्षक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात असणारे, शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.